नमस्कार. अक्षय खूपच रडत असतो. तो खूप रडत असताना तो बाहेर रस्त्यावरती आलेला असतो आणि तो म्हणत असतो, रमा मला माफ कर, माझं चुकलं. रमा मी असं का वागलो? रमा खरंच माझं चुकलं. रमा मला माफ कर. मी जर का असं वागलोच नसतो तर तुझा ऍक्सिडेंट झाला नसता. तुझ्या ऍक्सिडेंटला फक्त आणि फक्त मी जबाबदार आहे. रमा माझी चूक झाली, रमा मला माफ कर. तेव्हा मात्र अक्षय खूप रडत असताना तिथे अभ्या येतो आणि अभ्या अक्षयला म्हणतो, अक्षय अरे बस कर राजा, नको असा रडूस, स्वतःला सावर. अरे तू कसा होतास आणि काय तुझी तरा झाली बघ ना अक्षय. अरे असा नको ना वागूस, तुझ्यामुळे मोठ्या आईला किती त्रास होतोय, किती दुःख होतंय, तुला नाही का दिसत? अरे जरा विचार कर ना अक्षय, आम्हाला तुला असं नाही बघवत. त्याच वेळेला अक्षय म्हणतो, मग मी काय करू, कोणासाठी जगू? माझ्यासाठी तर माझी रमा माझं सर्वस्व होती. खरं सांगायचं तर तिच्याशिवाय मी राहू शकत नव्हते, पण आता मात्र मला तिच्याशिवाय राहावं लागतंय. नाही, देव सुद्धा प्रत्येक वेळेला माझ्या बाबतीतच असं का करतो? त्या रेवाला शिक्षा झाली तर माझ्यापासून त्याने माझ्या रमालाच दूर केलं. नाही नाही अभ्या, मला माझी रमा पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. अभ्या प्लीज काहीतरी कर ना. आणि तो अभ्याला मिठी मारून रडत असतो. तेवढ्यात समोरून येणाऱ्या माहीकडे त्याचं लक्ष जातं आणि तो मोठ्याने बोलतो, रमा. आणि तो लगेच अभ्याला बाजूला करून तिच्या दिशेने जातो. ती समोर येताच तिला मिठी मारतो आणि तिला म्हणतो, रमा रमा ग कुठे होतीस तू? तेव्हा मात्र अभ्या खूपच घाबरतो आणि तो स्वतःशीच बोलतो, बाप रे, आता तर वाट लागली. आता या मुलीने जर का अक्षयला काही केलं तर अक्षय आणखीनच दुखावला जाईल. काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर त्याला सावरायला पाहिजे. तेवढ्यात मात्र अक्षय इकडे रमाला म्हणत असतो, रमा ग कुठे होतीस तू? तेव्हा मात्र माही त्याला जोर जोरात धक्के देत असते आणि जोरात धकलते आणि सणसणीत कानाखाली मारते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा अगं तू मला मार, तुला मला काही करायचंय ते कर, पण माझ्यापासून अशी दूर नको ग जाऊस, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आणि परत एकदा अक्षय तिला मिठी मारतो. तेव्हा मात्र माही जोरात धकलते आणि सणसणीत कानाखाली देते आणि ती मोठ्याने बोलते, मला तर माहितीच आहे, मुलांची सवयच आहे, मुली दिसल्या की जाऊन मिठी मारायची, पण मी त्यातली नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी माही आहे माही, कोण रमा? आणि सारखं सारखं रमा रमा काय चालवलंय? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तू असं काय करतेस? अगं तू माझी रमा आहेस माझी, आणि तू मला मला असं दूर का लोटतेस रमा? अगं इतके दिवस मी तुझ्यापासून लांब होतो, आता कुठे तू मला भेटलेस तर माझ्यापासून दूर जाऊ नकोस ना रमा, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, प्लीज तू माझ्या जवळच राहा ना रमा. तेव्हा मात्र रमा बोलते, काय चाललंय काय? अरे किती वेळा सांगायचं मी तुमची रमा नाही.
अहो तुम्हाला सांगून नाही का कळत साधी गोष्ट? मी तुमची रमा नाही आहे, मी माही आहे, माही. तेवढ्यात मात्र अभि तिथे येतो आणि अभि रमाला बोलतो, माही तू माही आहेस माहिती आहेस, पण त्याची सिच्युएशन समजते की नाही? भर पब्लिकमध्ये तुला असं कानाखाली खेचायची गरज नव्हती. काल मी स्वतः तुला भेटलो होतो तेव्हा समजावलं होतं, पण तरी सुद्धा तू त्याच्या कानाखाली मारलीस. अगं त्याच्या मनाचा तरी विचार करायचा. तेव्हा माही बोलते, एक मिनिट, मला कुणाच्या मनाचा वगैरे विचार करता येत नाही. तेव्हा मात्र अभ्या बोलतो, ते नाहीच येणार, कारण तुझी ती वृत्तीच नाही. मुळात आमची रमा अशी नव्हतीच. खरं तर आमची रमा खूपच वेगळी होती. ती माणसांना जपणारी होती, माणसं तोडणारी नव्हती, त्यांच्या मनापासून इच्छा सांभाळणारी होती. तेव्हा अक्षय बोलतो, अभ्या तू शांत हो. अरे तू तिच्यावरती का चिडतोयस? अरे ती माझ्यावरती चिडली असणार म्हणूनच ती अशी वागते. रमा तू माझ्यावरती चिडलेस ना, तुला माझा राग आलाय ना रमा, येऊ देत राग, पण मी तुझा राग घालवेन. पण तू माझ्यासोबत आता घरी चल रमा, कारण मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा मात्र अभ्या अक्षयला बोलतो, अक्षय प्लीज शांत हो, ती आपली रमा नाही, अरे ती माई आहे, ती फक्त रमासारखी दिसते. खरं सांगायचं तर तू स्वतःच्या मनाला विचार, तुला कोणत्या गोष्टीने ही रमा वाटते? तेव्हा अक्षयला खूपच मोठा धक्का बसतो आणि अक्षय अभ्याला जोरात धक्का देतो आणि अभ्याला बोलतो, अभ्या बस झाली आहे तुझी नाटकं, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? ही माझी रमा नाही तर कोण आहे माझी रमा? हीच माझी रमा आहे. मान्य आहे ती जरा आता विचित्र वागते, पण काही झालं तरी ही माझी रमा आहे, माझी पूर्ण खात्री आहे. तेव्हा मात्र रमा बोलते, डोक्यावर पडलाय वाटतं हा माणूस, याला आधी डॉक्टरकडे न्या. आणि ती तिथून जात असते, तिच्या पाठीकडून अक्षय धावत असतो आणि अभ्या सुद्धा त्याच्या पाठीकडून जात असतो. तेवढ्यात मात्र रमा माही पाठी वळून बघते तर हा आपला पाठलाग करतोय म्हणून ती एका ठिकाणी लपते. अक्षय तिला शोधत असतो, इकडे तिकडे बघत असतो, पण त्याला रमा कुठेच दिसत नाही. तेव्हा मात्र तो रस्त्यावर बसून रडायला लागतो. हे सर्व माही बघत असते. त्याच वेळेला लगेच अभ्या त्याच्याजवळ येतो आणि अभ्या अक्षयला जवळ घेत म्हणतो, अरे नको काळजी करूस, तू कशाला काळजी करतो? जर का तुझी रमा जिवंत असेल तर ती तुझ्याजवळ नक्की येईल, तुला काळजी करायची गरज नाही. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी स्वतःला असा कमजोर करू नकोस, कारण तुझ्या रमाला तू कमजोर झालेलं चालणार नाही. तेव्हा अक्षय बोलतो, हो माझ्या रमाला मी कमजोर झालेलं चालणार नाही, पण माझ्यात आता तेवढी सुद्धा ताकद नाही राहिली, कारण मी माझ्या रमाशिवाय राहूच शकत नाही.
माझ्यासाठी माझी रमा खूप महत्वाची आहे आणि मी तिच्यासाठी काहीही करायला तयार आहे. हे ऐकून मात्र माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि माही स्वतःचीच बोलते, कमाल आहे या माणसाची. खरं तर मला खरंच कमाल वाटते या माणसाची. याचं किती प्रेम आहे त्याच्या बायकोवरती. पण याच्या बायकोचा ऍक्सिडेंट झाला आणि याची बायको त्या अपघातात गेली, पण याने मात्र स्वतःच्या मनाला ती गोष्ट पटवलेलीच नाही. आता काय करावं तेच मला कळत नाही. पण काही झालं तरी मी माही आहे माही, आणि माही कधीच कोणाचा विचार करत नाही. याला रडायचंय तेवढं रडू देत, काय करायचंय ते करू देत, पण काही झालं तरी मी कोणासमोरही झुकणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अभ्या अक्षयला घेऊन घरात आलेला असतो. त्याच वेळेला अक्षयची तरा बघून लगेच सीमा बोलते, अरे अभ्या काय झालं, हा असा काय करतो? त्यावेळेला मात्र लगेच अक्षय बोलतो, आई आई अगं मी रमाला पाहिलं होतं. तेव्हा मात्र अभ्या बोलतो, हो हो हो, तू जरा जाऊन आराम कर. तेव्हा मात्र आनंददादा अक्षयला घेऊन बेडरूम मध्ये जातो. त्याच वेळेला लगेच सीमा अभ्याला बोलते, काय रे अभ्या, हा काय बोलत होता, यांनी कुणाला पाहिलं? त्यावेळेला लगेच अभ्या सांकेतिक भाषेमध्ये घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्यावेळेला सीमा स्वतःशीच बोलते, म्हणजे यांनी माहीला पाहिलंय, तर माहीला पाहिलंय म्हणून तर हा असा वेड्यासारखा करतोय. पण काही झालं तरी लवकरात लवकर रमाला बनवू, माहीला रमा बनवून या घरात मला आणायचं आहे. पण कसं करू तिला रमा, कारण ती रमा बनण्याच्या लायकीचीच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षयसाठी का होईना सीमा रमाला माहीला रमा बनवण्यात यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.